आधुनिकतेच्या युगात पर्यावरणाचा होणारा ऱ्हास लक्षात घेता आपटाळे बीटमधील शालेय परिसरात कलमी फळझाडांची लागवड हा उपक्रम निश्चितच पर्यावरणपूरक असून पर्यावरणाचे संरक्षण व संवर्धन करणार आहे. त्यामुळे भविष्यात शालेय विद्यार्थ्यांना चांगल्या प्रतीची ताजे फळे शालेय परिसरातच खाण्यासाठी उपलब्ध होतील. शालेय पोषण आहारासाठी ताजा भाजीपाला मिळू शकेल. दैनंदिन जीवनातील औषधी वनस्पतींचे उपयोग विद्यार्थ्यांना समजतील. या उपक्रमातून विद्यार्थ्यांवर चांगले संस्कार घडत असून विद्यार्थी निश्चितच पर्यावरणप्रेमी बनतील. शालेय परिसरात लावलेल्या फळझाडांमुळे उत्पन्नाचा आर्थिक स्रोत निर्माण होऊन त्याचा शालेय विकासासाठी वापरही होऊ शकतो. तसेच विद्यार्थ्यांमध्ये श्रम प्रतिष्ठा, पर्यावरण रक्षण व संवर्धन या मूल्यांचे संवर्धन देखील यातून साध्य होईल, अशी माहिती आपटाळे बीटच्या शिक्षण विस्तार अधिकारी संचिता भंग मॅडम यांनी दिली. हा उपक्रम यशस्वी करण्यामध्ये आपटाळे बीटमधील सर्व विद्यार्थी, शिक्षकवृंद, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामस्थ यांनी केलेल्या कामातूनच सदर उपक्रम प्रत्यक्ष कृतीत उतरलेला असून या सर्वांचा यामध्ये मोलाचा वाटा आहे. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, इंगळून.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.